नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाईतील वाघाळा येथील जिजाई इंग्लिश स्कूल या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. या स्नेहसंमेलनामध्ये माजी राज्यमंत्री पंडितराव धोंड यांची प्रमुख अध्यक्षस्थानी उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून मानवत नगर परिषदेच्या मुख्याधिकारी कोमल सावरे कोल्हे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून दत्ताआबा पाटील, ॲडव्होकेट अनंतराव जगतकर, मदन परदेशी, भीमसेन आप्पा लोमटे, अविनाश उगले, श्रीमती कुसुम कांबळे, खंडू टेमकर, रंजना जगदेव, वाघाळा गावचे सरपंच संतोष भगत, शाळेचे अध्यक्ष रमेश कदम, शाळेचे सचिव सुरेश कदम तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका शीतल मोरे, रुपाली काकडे यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना व अहवाल वाचनाचे सादरीकरण शाळेचे सचिव सुरेश कदम यांनी केले.
This year's first program was celebrated Yoga Day on sixteenth July, Ashadhi Ekadashi, which is celebrated with joy and devotion. Many students wore the costumes of Warkari. Many programs were celebrated in the school premises. I am now going to inform you a program and their dates. Guru Purnima is celebrated on twentieth July two thousand twenty-four. Election of Student Council was conducted on eighth August two thousand twenty-four. Kranti Day and Nag Panchami, it was celebrated on ninth August two thousand twenty-four.
यावेळी सर्व पाहुण्यांच्या हस्ते वर्गानुसार प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी शाळेकडून विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. प्रथम आलेले माता व पालकांचा भेटवस्तू देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच या शाळेतून शिक्षण घेऊन पुढील शिक्षणासाठी गेलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरवही करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी आनंदही व्यक्त केला आहे.
The diverse talents of our students' body. We are particularly proud of our school's achievement. Our school had organized the educational trip to Nanded. However, our journey is not without its challenges. We, we have learned to navigate through difficult situations and through collaboration and peers, we have emerged stronger. This re- resilience is what defines us a community. Once again, thank you for your unwavering
यावेळी या शाळेतून शिक्षण घेऊन पुढील शिक्षणासाठी गेलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी या शाळेविषयी अतिशय चांगले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर या शाळेतून आम्ही शिक्षण घेतल्यामुळे आम्ही आनंदी असल्याचे यावेळी बोलताना सांगितले.
My name is Ratnadi Samudre.
And I am Alia Sheikh.
We are studying here as school student representative of Jijai Primary English School.
We, we are very, very happy to learn in Jijai Primary English School because what we want knowledge and good environment to learn.
I request to Alia to give the information about the academic events of two thousand twenty-four and two thousand twenty-five.
या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील लोककला, गोंधळ, सुफी कवाली, लोकगीते, देशभक्ती, बॉलिवूड गीते याच्यावरती नृत्य करून अतिशय उत्तम सादरीकरण केले. तसेच उत्कृष्ट नाटक सादर करून दाखविली.
खरं म्हणजे आज आम्हाला अशा ठिकाणी बोलवलं, ते बी इंग्रजी शाळेच्या ॲन्युअल फंक्शनला आम्हाला बोलवलं. आता आणि जगतकर म्हणले आम्हाला तुमची इंग्रजी ऐकायची, आज बघायची तुमची इंग्रजी कशी येते. जगतकर साहेबाला माहीत नाही का मी सात इंजिनियरचा बाप आहे, त्याच्यामुळं इंग्रजी माझ्या पोरींना जेवढी येते तितकी काही मी शिकलो नाही, परंतु मी आता त्यांच्याबरोबर परदेशात वगैरे इकडे तिकडे गेलो तर फक्त एकच शब्द पाठ असला पाहिजे की जिथं कुठल्याही देशामध्ये गेलं तर तेवढा एक शब्द आला की तुम्ही वापस येऊ शकता. How much इतका शब्द आला पाहिजे.
यावेळी शाळेतील मुलांनी जे विज्ञानाचे प्रदर्शन मांडले होते ते प्रदर्शन पाहून सर्व पाहुण्यांनी त्यांचे कौतुक केले व शाळेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अनंत जगतकर यांनीही शुभेच्छा दिल्या.
रमेश कदम हा माझ्या दृष्टीने तरुणच कार्यकर्ता आहे. त्यांचं डिग्रीचं शिक्षण झालं नाही, मॅट्रिकपर्यंत पास झाले ते, पण दो आणि मॅट्रिकपर्यंत पास झाले असले तरी माझ्या माहितीप्रमाणे अनुभवाच्या विद्यापीठाचे डॉक्टरेट आहेत ते, पदवीधर आहेत ते. मला वाटतं आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायला हरकत नाही आहे. त्यांनी दोन्ही मुलं सुशिक्षित केलेत आणि एक संपूर्ण कुटुंब त्यांचं या शाळेसाठी राबतंय. त्यांचा मुलगा सुरेश असेल, सुशांत असेल, सुनबाई असेल, हे सर्वजण मिळून शाळेसाठी अहोरात्र प्रयत्न करतात. आणि नुसती शाळा शाळा अशी नाही आहे, आणि ग्रामीण भागातल्या मुलांना इंग्रजी फाड फाड बोलता यावं या उद्देशाने आपण शाळा सुरू केली आहे.
यावेळी उद्घाटनपर भाषणामध्ये उद्घाटक कोमल सावरे यांनी या संस्थेचा होत असलेले कार्य व या संस्थेमुळे होत असलेले ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचा फायदा याविषयी महत्त्व समजून दिले व शाळेला शुभेच्छाही दिल्या.
पण आज मी या ठिकाणी गेस्ट म्हणून आले, याचा एक वेगळाच आनंद मला होतोय, कारण आज मी माझ्या मूळ गावी आहे आणि सगळं माझं कुटुंब माझ्या समोर आहे. याचा खूप मला आनंद होतोय की मी आज या ठिकाणी आले. आणि मला सांगावंसं वाटेल की अ, मुलांना म्हणजे आप आबांनी फक्त अठ्ठेचाळीस मुलांपासून सुरुवात केलेली दोन हजार आठ नऊची शाळा आज एवढी मोठी म, प्रशस्त बिल्डिंगसुद्धा उभी आहे. आणि फक्त बिल्डिंग न पाहता प्रत्येक शिक्षक जे मुलाची अ, प्रत्येक अ, म्हणजे काळजी, आपुलकी जी आहे ती खरंच मला खूप छान वाटली. म्हणजे दुसऱ्या मुलांची कंपॅरिझन न करता तुमच्या मुलाला कशात आवड आहे, तो कशात प्रोग्रेस करतो हे ओळखा आणि त्या मुलाला त्या दिशेने ट्रेन करा. आणि
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले अध्यक्षीय भाषणामध्ये माजी मंत्री पंडितराव धोंड यांनी विद्यार्थ्यांनी कलागुण संपन्न व्हावे व शिक्षणाशी मैत्री करावी, शाळेने तसेच मुलांच्या आईवडिलांनी आपल्या मुलांना संस्कार देत राहावे हे त्यांच्या भाषणामध्ये नमूद केले.
तुमच्या पोटी जे जन्मलेले हे कोलमल लेकरं जे आहेत, फुलं आहेत, हे सगळ्यात आजच्या काळामध्ये अतिशय भाग्यवान आहेत. रमेशराव, तुम्ही ही बिल्डिंग कशी बांधली मला आश्चर्य वाटायला लागलं. कुठल्याही शाळेत गावातल्या जा, एवढं रम्य ठिकाण नाही आहे. इतकं रम्य ठिकाण ताई तुम्हाला तुम्ही पाहिलं असेल, एवढं रम्य ठिकाण कुठल्या शाळेत वाटत नाही तुम्हाला सांगतो. म्हणून ही जशी रम्य शाळा आहे तसेच हे मुलं या रम्य शाळेतून, बालकांनो तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो की आयुष्यामध्ये फक्त एकच गोष्ट करायची, सत्य सोडायचं नाही. प्राण जाईल पण सत्य सोडायचं नाही. अशी अशी शिकवण पालकाने हे मुलाला द्यावी आणि मुलाने हे पालकांचं ऐकावं. हे तर असं असेल तरच पुढे हे जग चांगलं चालेल.
कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन या शाळेच्या शिक्षिका प्रतिमा गुरसुळकर यांनी केले. तसेच स्नेहसंमेलनाच्या प्रमुख रुबीना शेख, विद्या समुद्रे, जयश्री गायकवाड, अमरजा नरारे, महादेव कोलगिरे, कोरिओग्राफर राम सर, अश्विनी यांनी अधिक परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.